आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच 6 मधील प्रात्यक्षिक मधील प्रश्न क्रमांक 1 ते 5 बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला प्रश्न क्रमांक 1 बघा. छोट्या गटात मोजणीचा व अंकगोलावर मोजणीचा सराव करून घ्या. केलेल्या कृतींचा अहवाल लिहा. आता तुमच्यासमोर अहवाल दाखवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा अहवाल तुमच्यासमोर तुम्हाला लिहायचा आहे. अहवालाचं नाव लिहायचं समोर, नंतर दिनांक, तुम्ही ज्या दिवशी हा अहवाल घेणार त्या दिवसात दिनांक, तुमच्या अंगणवाडीचे नाव, विषय आहे मोजणी व अंकगोल सराव. त्यानंतर ही उद्दिष्ट तुम्हाला जशी तशी लिहायची आहेत. तुमच्यासमोर दाखवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा अहवाल तुम्हाला लिहायचा आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये फक्त 1 ते 5 प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत, कारण की घटक संच 6 हा खूप मोठा आहे. यामध्ये 20 प्रात्यक्षिक आहेत. एकाच वेळेस 20 प्रात्यक्षिक न देता टप्प्याटप्प्याने मी 5-5 प्रश्न तुमच्या समोर घेऊन येणार आहे, कारण की यानं काय होईल, वेळ कमी लागेल आणि तुम्हाला उत्तर लिहायलाही सोपं जाणार आहे. कारण की एकाच वेळेस 20 प्रश्न तुम्हाला बोर होतील, त्यामुळे टप्प्याटप्प्याने आपण 5-5 प्रश्न घेत आहोत. अशा प्रकारचं उत्तर आपल्याला दाखवता येणार आहे. तुमच्यासमोर उत्तर येत आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्यासाठी अत्यंत समर्पक उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. शेवटी तुमचं नाव लिहायचं तुम्हाला. चला आता प्रश्न क्रमांक 2 वर जाऊया आपण. वर्गात तारेवरचे वाचनालय तयार करा, त्याचा फोटो शेअर करा, वाचनालयात ठेवलेल्या पुस्तकांची यादी करा. आता तुमच्यासमोर उत्तर बघा. तारेवरचे वाचनालय म्हणजे काय असतं त्याची व्याख्या दिलेली आहे मी. तारेवरचे वाचनालय हा एक अभिनय उपक्रम आहे, जिथे वर्गात दोरी किंवा तारेच्या सहाय्याने तारेवर पुस्तके टांगून ठेवली जातात, जेणेकरून मुलांना सहज वाचता येतील आणि त्यांच्यात वाचनाची गोडी निर्माण होईल किंवा आवड निर्माण होईल. अशा प्रकारचे उत्तर आपण लिहू शकतात. त्यानंतर मी तुमच्यासमोर चित्र बघा, चित्र दाखवलेलं आहे. अशा प्रकारचं तुमच्या अंगणवाडीतील एक फोटो तयार करायचा आहे तुम्हाला. हे मी सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही तुमच्या अंगणवाडीतील मुलांचा अशा प्रकारचा फोटो काढू शकतात किंवा तारेवरचा फोटो चित्र लटकवलेलं आहे आणि त्यानंतर विद्यार्थी इथं बसले आहेत. अशा प्रकारचा फोटो काढायचा आहे तुम्हाला आणि तो फोटो तुम्हाला शेअर करायचा आहे, तुमच्याकडे जपून ठेवायचा आहे. त्यानंतर वाचनालयात पुस्तकांची यादी ही सेम जसं तसं तुम्ही लिहू शकता की तुमच्या अंगणवाडीमध्ये ज्या पुस्तकं असतील त्या पुस्तकांची यादी तुम्हाला अशा पद्धतीची करायची आहे. अशा प्रकारचे प्रात्यक्षिक होतं, बघू शकता तुम्ही.
इथं प्रश्न क्रमांक 2 संपतो. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता आपण जाणार प्रश्न क्रमांक 3 वर. अंगणवाडीत मुलांसोबत प्रकट वाचन करावे. यासाठी 4 ते 5 मिनिटात वाचता येईल अशी गोष्ट निवडावं, त्याचा व्हिडिओ गटावर टाकावा, थोडक्यात अहवाल लिहा. आता आपण एक गोष्ट म्हटली ससा आणि कासव. ससा आणि कासवाची मी गोष्ट घेतलेली आहे. तुम्ही दुसरी गोष्ट घेऊ शकता तुमच्या हिशोबानं, छोटी लहान मोठी जशी तुम्हाला आवडेल तशी. ही मी गोष्ट लिहिलेली आहे इथं. आता याचा तुम्हाला अहवाल दाखवलेला आहे किंवा तुमच्या वाचण्या तारखेनुसार तुम्ही ज्या दिवशी वाचणार त्यानुसार दिनांक टाकायचा आहे. ठिकाण तुमचं अंगणवाडी केंद्र असणार आहे. उद्दिष्ट काय ते उद्दिष्ट दाखवण्यात आलेली आहे तुमच्यासमोर, ते तुम्ही लिहून घेऊ शकतात. आणि जेव्हा तुम्ही गोष्ट वाचून दाखवणार आहेत तेव्हा तुमच्या मदतनीसकडून तुमचा व्हिडिओ काढायचा आहे तुम्हाला. तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत सेव्ह करून ठेवायचा आहे तुम्हाला तो व्हिडिओ. आता हे कार्यक्रमाचे स्वरूप तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे की बा आपण काय केलं त्या गोष्टी सांगत असताना, हे तुमच्यासमोर असं दाखवण्यात आलेलं आहे. याचा व्हिडिओ जरूर काढून ठेवा. निष्कर्ष तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे याच्यामध्ये की मुलांनी उत्साहाने भाग घेतला, प्रकट वाचनामुळे त्यांची कल्पनाशक्ती वाढली, पुढच्या वेळेस अधिक संवादात्मक पद्धतीने गोष्ट सांगण्याचा विचार केला. हा व्हिडिओ तुम्हाला गटावर पाठवायचा आहे आणि फीडबॅकसुद्धा घ्यायचा आहे, पण तयार करून ठेवा व्हिडिओ. नंतर प्रश्न क्रमांक 4, अंगणवाडीत मुलांसोबत लहान गोष्टींचे सहभागी वाचन करावे. त्यानंतरच्या कृती घेऊन त्यांचा व्हिडिओ गटावर टाका व थोडक्यात अहवाल लिहा. हे प्रात्यक्षिक आहे, तुम्हाला त्याचं तसं प्रॅक्टिस तुमच्या अंगणवाडीमध्ये करायचं आहे. आता मी अहवाल लेखन तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सहभागी वाचन असताना तसा व्हिडिओ तयार करून ठेवायचा आहे तुम्हाला आणि तो तुम्हाला शेअर करायचा नंतर. सध्या आपण अहवाल वाचन त्याच्यावरचं दाखवत आहोत तुम्हाला. अशा प्रकारचं अहवाल वाचन आपण लिहून घेऊ शकतात, बघू शकता तुम्ही. त्यानंतर वाचनानंतरच्या कृती आहेत दाखवण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही लिहू शकता. घटक संच 6 हे सर्वात जास्त प्रात्यक्षिक असणारे घटक संच आहे. त्यामुळे आपण काय करतोय, टप्प्याटप्प्याने व्हिडिओ करतोय. 5-5 प्रश्नाचे 4 व्हिडिओ येतील या घटक संच 6 वर. कारण की एकाच वेळेस जर 20 प्रात्यक्षिक दिली तुम्हाला तर मला ही व्हिडिओ तयार करायला खूप वेळ लागेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत तुम्ही अशा पद्धतीचे 5-5 व्हिडिओ जर आपण बघितले तर लवकर आपलं लिहिणंही होईल आणि सविस्तर तुम्हाला समजेलही. इथे आपला प्रश्न क्रमांक 4 संपतो. आता आपण प्रश्न क्रमांक 5 वर जाणार आहोत. वर्गात मुलांना पुस्तके वाचून दाखवल्यावर, तोंडी गोष्टी सांगितल्यावर किंवा त्यांना आलेल्या अनुभवावर मुलांना उदयोन्मुख लेखन करायला द्या. मुलांचे लेखन झाल्यावर त्यांनी काय काय लिहिले हे त्यांना विचारून खाली लिहा. आता आपण अहवाल तुम्हाला दाखवण्यात अहवाल कसा लिहायचा हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने तुम्ही अहवाल लिहायचा आहे. या सगळ्यांचे प्रूफ तुमच्याकडे ठेवा, जेणेकरून केव्हाही जर तुम्हाला मागितले तर तुम्ही ते देऊ शकतात. फोटो असतील, व्हिडिओज असतील, हे सर्व तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. आता मुलांचे लेखनमधले आपण दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 5चं उत्तर तुमच्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीचं उत्तर तुम्हाला तुमच्याजवळ लिहायचं आहे. प्रॅक्टिकल म्हणजेच काय, प्रात्यक्षिक म्हणजेच काय, आपण सांगू शकतो की त्यांचा प्रूफ तुमच्यापर्यंत असणे गरजेचं आहे. इथं हा व्हिडिओ संपतो. पुढील व्हिडिओ हा प्रश्न क्रमांक 6 ते 10 असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.